भाजपचे ज्येष्ठ नेते आणि देशाचे दिवंगत संरक्षण मंत्री Pramod महाजनांच्या हत्येवरून आता त्यांच्या सख्ख्या भावानं खळबळजनक आरोप केला. त्यांचे बंधू प्रकाश महाजन यांनी त्यांची वहिनी आणि हत्या करणाऱ्या प्रवीण महाजनांच्या पत्नी सारंगी महाजनांवर गंभीर आरोप केले. Pramod mahajan यांची हत्या केवळ पैशांसाठी झाली, तसंच ऐशोआरामात जगण्यासाठी प्रवीण महाजनांनी भाऊ प्रमोद यांची हत्या केल्याचा आरोप प्रकाश महाजनांनी केला. तर त्यांच्या आरोपांना उत्तर देत सारंगी महाजन यांनी आरोप फेटाळून लावले.
काही न करता सुखाला चटावलेला माणूस अशीच करू शकतो.
म्हणजे
म्हणजे Pramod महाजनला ब्लॅकमेल करणे, Pramod महाजनला त्रास देणे हा एकमेव उद्देश.
नाही, अजिबात असं नाही. ब्लॅकमेल तर मुळीच करत नव्हते. ब्लॅकमेल केलं असतं तर आम्ही आज सीफेसला बंगला घेऊन राहिलो असतो, हे तर तुम्हालाही माहिती आहे. तर ब्लॅकमेल तर अजिबात केलं नाही आहे आणि पैशासाठी तर नाहीच नाही, कशाचसाठी नाही.
का असं सारंगी अशा पद्धतीने मुंडे परिवारावर, पंकजांवर एवढ्या?
कारण असं आहे की स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंनी प्रवीण महाजन विरुद्ध कोर्टात साक्ष दिली होती. मी म्हणलं ना, मी खूप दुर्दैवी आहे, पण त्या सगळ्या गोष्टीत सुद्धा मी कधी सारंगी महाजनचा अपमान कोर्टात होऊ दिला नाही. मी त्यावेळेस विरोध केला, कारण ती महाजन आडनाव आहे.
गोपीनाथरावांबद्दल बदनामी करण्याचा तर प्रश्नच उद्भवत नाही. राहिला गोष्ट साक्षीचा, तर कोर्ट केस एकीकडे, वारसा हक्काचा मुद्दा एकीकडे, असं माझं मत आहे. त्या कोर्ट केसचा गोपीनाथरावांच्या साक्षीचा इथे कुठेही संबंध येत नाही. घरातलं नातं तुम्ही आज मला परत सगळेजण विचारतात की आज Pramod mahajan असते तर त्यांनी पंतप्रधान पदावर गेले असते. मी तर म्हणेन की आमच्या घरातलंच निस्तरता आलं नाही त्यांना, ते सावरू शकले नाही आमच्या घराला, तर ते देशाला कसे सांभाळू शकले असते, हा माझ्या मनातला प्रश्न आज मी तुमच्यासमोर सांगते.
अच्छा, म्हणजे तुमचं हे म्हणणं आहे की घराला त्यांनी सावरू शकले नाही.
घराला कुठे सावरलं त्यांनी? दोन भाऊ आणि बहीण आणि
काय वाद होते? काय वाद होते?
दोन वेगवेगळे झाले होते, गटबाजी झाल्यासारखं झालं होतं.